कल्याणमध्ये आज एक थरारक आणि धक्कादायक घटना घडली. कल्याण येथील एसीपी कार्यालयात तब्बल ५.५ फुटांचा विषारी इंडियन कोब्रा शिरल्यानं एकच खळबळ उडाली. अचानक कार्यालयात नाग दिसताच कर्मचारी घाबरून गेले. विशेषतः महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ सुरक्षिततेच्या दृष्टीनं एका खोलीत स्वतःला कोंडून घेतले आणि जवळपास अर्धा तास भीतीच्या सावटाखाली थांबून राहिल्या. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र सतीश बोबडे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत त्यांनी अत्यंत कौशल्यानं आणि सावधगिरी बाळगत त्या इंडियन कोब्राला पकडले आणि सुरक्षित ठिकाणी हलवले. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. नाग पकडल्यानंतर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा होता, विषारी नाग, मराठीमध्ये त्याला नाग म्हणतात. हा विषारी, अतिविषारी साप होता आणि हा आता आम्ही पकडला आहे. रेस्क्यू करून तो फॉरेस्टच्या अंडर स्वाधीन केला आहे. फॉरेस्टमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला स्वाधीन केला आहे आणि फॉरेस्टमधल्या सर्पमित्र त्यांना पकडून रिलीफ करतील डीप जंगलामध्ये. माझ्या 20 वर्षामध्ये नाग हा मी ह्या परिसरात पहिल्यांदा पकडला. हा नाग आला कसा काय इथे, हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि एवढा मोठा साप, एवढा नाग कसा काय आला?
किती फुटाचा होता काय?
हा ५.५ फुटाचा मिनिमम होता आणि म्हणजे प्रौढ होता, मोठा होता.